हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र Cet-Cell 2025ची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, Registration सुरू झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, Date's काय आहेत, Registration साठी लागणारे Document's काय आहेत आणि कॅटेगरी वाईज फीस किती आहे CET सेलसाठी 85% कोटा. यानंतर आपण काय पाहणार आहोत, हे Registration MBBS, BAMS, BHMS, BDS, BPTH या सर्व विद्यार्थ्यांना करायचं आहे कंपल्सरी. हे Registration केल्यानंतरच तुम्ही ऑप्शन फॉर्म टाकणार. यानंतर आपण काय पाहणार आहोत, 2025च्या ब्राउचरमध्ये या सर्व कोर्सेससाठी किती कॉलेजेस आलेले आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर मी तुम्हाला MBBS, BAMS, BHMS चा ओव्हरऑल थोडक्यात कट ऑफ मी तुम्हाला शेअर करेल आणि काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करेल. म्हणजे तुमच्याकडे रिसिप्ट असेल तर तुम्ही काय करायचं आहे, ओव्हरऑल सर्व स्टेप बाय स्टेप आपण पाहू. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्र Cet-Cell 85% state कोट्यासाठी Registration हे सुरू झालेले आहे आजपासून 2025 साठी. तर याच्या Date's काय आहेत, Document's काय लागणार आहेत आणि फीस किती आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर 2025 साठी किती कॉलेजेस आलेले आहेत ब्राउचरमध्ये आपण ते देखील पाहणार आहोत ओव्हरऑल सर्व MBBS साठी. आणि हे Registration सर्व विद्यार्थ्यांना करायचं आहे जर तुम्ही हे कोर्सेस करत आहात तर. आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, Cet-Cell 85% state quota counselling start झालेली आहे. Registration dates, documents, fees हे सर्व आपण पाहू. ओके, पहिल्यांदा पहा गाईज, Registration डेट 23 जुलै 2025 ते 30 जुलै 2025 संध्याकाळी 11 पर्यंत तुम्ही Registration करू शकतात. Registration करू शकतात 30 जुलै संध्याकाळी 11 पर्यंत, 11:59. ओके, यानंतर जर तुम्ही Registration केले आणि पेमेंट तुमची राहिली असेल तर 31 जुलै 2025 पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकतात, पेमेंट. ओके, आणि इन केस जर तुमचे Document's काही राहिले अपलोड करायचे तर 1 ऑगस्ट 2025 संध्याकाळी 11 पर्यंत तुम्ही Document's अपलोड करू शकतात. आलं लक्षात? Date's समजल्या तुम्हाला. आता यानंतर पुढच्या Date's आहेत ते तुम्हाला मी पुढे सांगेल, जस्ट इम्पॉर्टन्स आहे ते सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा गाईज, फीस. फीस किती आहे गाईज? ऑल कॅटेगरीसाठी 1000 रुपये फीस आहे. सर्व कॅटेगरीसाठी फक्त आणि फक्त 1000 रुपये फीस आहे स्टेट कोट्यासाठी 85%. ओके गाईज, if जर तुम्हाला IQ Kota म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा 3 टाइम फीसनुसार तुम्हाला Registration करायचं असेल तर 5000 त्याची फीस आहे. म्हणजेच 5000 हे आणि 1000 हे, म्हणजेच 6000चं तुम्हाला Registration करावं लागेल. IQ Kota म्हणजे 3 टाइम फीसनुसार असेल, त्याचा विचार तुम्ही नंतर करा. ओके, आलं लक्षात? तुमची इच्छा. यानंतर पुढची नोट पहा गाईज, गाईज, आता डॉक्युमेंट्स. या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे ते पहा. गाईज, पहिल्यांदा आहे नीट 2025चा ऍडमिट कार्ड, नंतर तुमचा नीटचा रिझल्ट, यानंतर 10वीची सनद, 10वीचा मार्क मेमो, 12वीची मार्कशीट, नॅशनॅलिटी कम डोमासाईल म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र. यानंतर इफ आता तुमची जर कॅटेगरी असेल SC, ST, OBC वगैरे तर तुम्हाला आहे ना कास्ट सर्टिफिकेट लागेल, नॉन क्रिमिलेयर लागेल, SC ST साठी नॉन क्रिमिलेयर नसतं, व्हॅलिडिटी लागेल आणि 2025चं मेडिकल फिटनेस लागेल, जे की मी तुम्हाला ग्रुपमध्ये अपडेट केलेलं आहे. मी परत अपडेट करतो, तुम्ही ग्रुप जॉईन करून घ्या. 2025चं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, ओके. आणि मायनॉरिटी सर्टिफिकेट, ज्या विद्यार्थ्यांची मायनॉरिटी असेल ते सर्टिफिकेट तुम्हाला एक्स्ट्रा लागेल. या ठिकाणी मायग्रेशन वगैरे तुम्हाला बॉन्ड वगैरे इन्कम सर्टिफिकेट वगैरे काही लागणार नाही अपलोड करण्यासाठी. हेच डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. ओके, आता नोट पाहायचं, काही नोट्स आहेत. पहिली नोट, मेडिकल फिटनेस जर तुम्ही काढत असाल तर BMS किंवा MBBS डॉक्टरचे काढावे. BMSचं पण चालेल, MBBSचं पण चालेल, जे तुम्हाला इझी पडेल ते काढा. 90% विद्यार्थी BMSचं काढतात तर तुम्ही BMSचं काढा. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढची नोट पहा guys, if some category only available receipt. आता गाईज हे इम्पॉर्टंट आहे पहा, जर विद्यार्थ्यांकडे कॅटेगरीचं सर्टिफिकेट नसेल, SEBC असेल किंवा EWS असेल किंवा तुमची कॅटेगरी असेल, तुमच्याकडे सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिलेयर नसेल, पण या ठिकाणी तुमच्याकडे फक्त आणि फक्त रिसिप्ट असेल, ओके, रिसिप्ट असेल तर तुम्ही फॉर्म तुमच्या कॅटेगरीमधूनच सबमिट करा. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल नसेल पण तुम्ही नंतर अवेलेबल करून देत असाल तर तुम्ही तुमच्या कॅटेगरीमध्येच फॉर्म भरा. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, जर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरलं आणि यानंतर पुढे काय होईल ते पहा. गाईज, पुढची नोट पहा, if admission time. आता तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला तुम्ही रिसिप्ट वरती, ओके, आता तुमच्याकडे कॅटेगरीचं सर्टिफिकेट आलंच नाही शेवटपर्यंत किंवा नॉन क्रिमिनल आलंच नाही, तुमचे कास्ट सर्टिफिकेट आलंच नाही, OBC sorry EWS SEBC साठी, तुमच्याकडे कोणतं सर्टिफिकेट आलं नाही, तुम्ही प्रयत्न केला पण तुम्हाला भेटलं नाही ऍडमिशन टाइम पर्यंत, डॉक्युमेंट्स तुम्हाला ते भेटलं नाही, तर तुमचा ऍडमिशन आहे ना ऑटोमॅटिक ओपन मध्ये कन्वर्ट होईल, ऑटोमॅटिक ओपन मध्ये कन्वर्ट होईल. त्याच्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका आणि आपले रजिस्ट्रेशन आपल्या कॅटेगरीमधून करा. जर तुम्ही प्रोसेस करत असाल EWS SEBC साठी, जर भेटत असेल तर 100% काढा. तुम्हाला 1 महिन्यानं भेटत असेल किंवा 2 महिन्यानं भेटत असेल, तुम्हाला ऍडमिशन भेटेपर्यंत जर तुम्हाला ते सर्टिफिकेट भेटत असेल तर 100% तुमच्या कॅटेगरीमधून तुम्ही रजिस्ट्रेशन करा, बेनिफिट घ्या. कारण की ओपनच्या तुलनेत SEBC EWS चा कट ऑफ 15 ते 20 मार्कांनी खाली राहतो, खाली राहतो, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, मोस्ट इम्पॉर्टंट.
This registration MBBS, BMS, BDS, BHMS, BPTH, BOTH, BUMS all courses, हे रजिस्ट्रेशन या सर्व कोर्सेससाठी कंपल्सरी आहे जर तुम्हाला यांची काउन्सिलिंग करायची असेल तर. लक्षात, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढचं पहा, काही पुढची note. This registration not eligible. Guys, हे रजिस्ट्रेशन जे विद्यार्थी इलिजिबल नाहीयेत, 0 जरी मार्क पडले असतील त्याच्या वरचे सर्व विद्यार्थी हे रजिस्ट्रेशन करू शकतात. 0 पासून 720 पर्यंत जेवढे तुम्हाला मार्क असतील तेवढे विद्यार्थी हे रजिस्ट्रेशन करू शकतात आणि हे रजिस्ट्रेशन तुम्ही करावे. पुढचं पुढे पाहता येईल आपल्याला काय करायचंय. पहिले 2 राऊंड मिस करू नका. तिसऱ्या राऊंडला परत नवीन रजिस्ट्रेशन सुरू होतात, पण पहिले 2 राऊंड मिस करू नका. हे रजिस्ट्रेशन 2 राऊंड पर्यंत व्हॅलिड राहील तुम्हाला. जर तुम्हाला कॉलेज भेटलं, नाही आवडलं, तुम्ही सोडलं तर तिसऱ्या राऊंडला परत करू शकता आणि तुम्हाला कॉलेज नाही भेटलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. ओके, यानंतर पुढची नोट पहा. तिसऱ्या राऊंडला बघा, तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. यानंतर पुढची नोट पहा, IQ registration. आता तुम्हाला जर आता IQचं रजिस्ट्रेशन करायचं नसेल, फक्त आणि फक्त 1000 रुपये भरावे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही IQचं रजिस्ट्रेशन ऑप्शन फॉर्म भरण्याच्या अगोदर करू शकता. ते पण कशामुळे, ज्यावेळेस तुम्ही SML पाहता, महाराष्ट्राची स्टेट मेरिट लिस्ट जे की 2 ते 3 तारखेला येणार आहे ऑगस्टमध्ये, ती SML पाहून तुम्ही डिसिजन घ्या तुम्हाला IQचं घ्यायचंय का नाही सीट. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? या पुढचा टॉपिक काय आहे, CET sale 2025च्या काउन्सिलिंगला जे आपलं आताचं ब्राउचर आलेलं आहे, या कॉलेजेस किती आहेत गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेटचे कोर्सेससाठी ते पहा थोडक्यात. ओके गाईज, या ठिकाणी पहा, MBBS गव्हर्नमेंटसाठी 41 कॉलेज आलेले आहेत, सीट्स मी तुम्हाला नंतर शेअर करेल. यानंतर MBBS प्रायव्हेटसाठी 23 कॉलेजेस आलेले आहेत ब्राउचरमध्ये. यानंतर BMS गव्हर्नमेंटसाठी 22 कॉलेज आलेले आहेत, BMS प्रायव्हेटसाठी 104 कॉलेजेस आलेले आहेत. आणखी 2 कॉलेज नवीन आहेत, ते ऍड झाले नाहीयेत, म्हणजे ते कॉलेज नंतर ऍड होतील. नवीन जे कॉलेज येणार असतील MBBS, BMS, BDS कुणाचेही, ते तिसऱ्या राऊंडला ऍड होतील. त्याच्यामुळे वेट करा गाईज, वेट करा. ओके, यानंतर BDS government 5 colleges आलेले आहेत, म्हणजे एक नवीन कॉलेज ऍड झालेला आहे. ओके, यानंतर BDS private 25 college आहेत, ऍज it is सर्व कॉलेज आहेत. ओके, यानंतर BHMS गव्हर्नमेंटचं एक कॉलेज आहे. ओके, यानंतर BHMS प्रायव्हेटचे 60 कॉलेज आहेत, 54 कॉलेज गेल्या वर्षी होते, म्हणजे या वर्षी 6 नवीन कॉलेज आलेले आहेत, 6 नवीन कॉलेज आलेले आहेत. आता कॉलेजेस कोणते आहेत, काय आहेत ते तुम्हाला मी नंतर शेअर करेलच. ओके, समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं बघायचा, पुढची नोट पहा, All student must registration complete. Guys, हे रजिस्ट्रेशन तुम्ही सर्व करा, जरी तुम्ही रिपीट करत असाल तरी ट्राय करून ठेवा, रजिस्ट्रेशन करून ठेवा. ऑप्शन टाकायचे आहेत का नाही ते आपण नंतरची नंतर बघू, पण रजिस्ट्रेशन मात्र करून ठेवा, प्लीज रजिस्ट्रेशन करून ठेवा. पुढच्या पुढे पाहता येईल तुम्हाला. कमी जरी मार्क असतील, not eligible जरी असतात, उगा 1000 रुपयाचं रजिस्ट्रेशन करून ठेवा. आपण त्या त्या पिरियडमध्ये आपण विचार करू काय करायचं आपल्याला. आलं लक्षात? ऑप्शन टाइम आला. ठीक आहे, यानंतर शेवटचा भाग आहे, MBBS, BMS आणि BHMS चा cut off. Okay, so guys, MBBS साठी 400च्या पुढच्या विद्यार्थ्यांनी 100% प्रयत्न करा. कट ऑफ मी तुम्हाला लवकरच आता शेअर करेल SMS आल्यानंतर. ओके, यानंतर BMS साठी 220 या विद्यार्थ्यांना आहेत. तुम्हाला रिपीट करायचं असेल तुम्ही रिपीट करा, पण 220च्या पुढे असतील तर तुम्ही BMS चा 100% विचार करा. हो, महाराष्ट्रामध्ये 100% विचार करा. ओके, यानंतर BHMS साठी ट्राय करत असताल तर इलिजिबल पासून 200 पर्यंत किंवा 250च्या पुढे जेवढे विद्यार्थी असतील ते विद्यार्थी BHMS साठी प्रयत्न करा. आलं लक्षात? हा होता आपला आजचा व्हिडिओ. सर्व समजलं तुम्हाला काय काय करायचं आहे. आता पहा, 2025च्या काउन्सिलिंगसाठी आपले काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत. फक्त आणि फक्त काही सीट्स शिल्लक राहिले आहेत. तर तुम्हाला प्रॉपरली गायडन्स पाहिजे असेल ऑप्शन्सचं, कारण की ऑप्शन फॉर्म मेन असतो, कॉलेजेस कोणते आहेत ते तुम्हाला माहीत नाहीयेत, ते मी तुम्हाला शेअर करेल. तर लवकरात लवकर आपली काउन्सिलिंग जॉईन करा. एकाच फीसमध्ये तुम्हाला सर्व प्रकारची काउन्सिलिंग मी घर बसल्या करून देईल आणि ऑप्शन फॉर्म देखील मी स्वतः तुम्हाला स्कोअरवरती काढून देईल. लक्षात समजलं तुम्हाला? काही अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून आता मात्र तुम्ही डिस्कस करू शकता. ओके, आणि काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा काय करायचं आहे, कट ऑफ तुमचा सांगा, तुम्हाला काय चान्सेस आहेत, तुम्हाला रजिस्ट्रेशन कशाचे करायचे, तुम्ही कोणत्या काउन्सिलिंगचा प्रयत्न करायचा आहे, मी तुम्हाला ते शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.